मी वैभव वैभव सरपोतदार. आज मी गोष्ट संयुक्त मानापमानाची हा काशीनाथ घाणेकरला झाला आणि मी या प्रयोगाला आलो होतो. आणि अप्रतिम याचं नेपथ्य आहे, अप्रतिम प्रकाश योजना आहे, अप्रतिम ऍक्टिंग आहे, अप्रतिम गोष्ट आहे, अप्रतिम गाणं आहे, अप्रतिम संगीत आहे, अप्रतिम दिग्दर्शन आहे आणि सगळं काही कल्पनेच्या पलीकडे अविश्वसनीय. आणि या नाटकामध्ये दोन वेळा असा प्रसंग आला की माझ्या डोळ्यामध्ये पाणी आलं, मी अक्षरशः गहिवरलो आणि मी माझ्या डोळ्यातल्या पाण्याला थांबवू नाही शकलो. तर केवळ गाणं नाहीये, याच्यामध्ये गोष्ट पण आहे, याच्यामध्ये अभिनय पण आहे आणि याच्यामध्ये तुमच्या मनाला कुठे ना कुठे हात घालणारी गोष्ट आहे. तुम्ही नक्की बघायला या गोष्ट संयुक्त मानापमानाची. माझ्या पैशाप्रमाणे हे एवढं सुंदर नाटक आहे, एवढी सुंदर कलाकृती आहे, याचे कमीत कमी एक हजार प्रयोग झाले पाहिजेत आणि तुम्ही सर्वजण हे नाटक बघायला जरूर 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 या. Thank you.